Hello, hi, good evening and welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. खूप खूप आनंदी राहा आणि माझे व्लॉग्स बघत राहा. तर आज ना मी तुमच्या सगळ्यांसोबत टम्म फुगलेले असे लाल भोपळ्याचे घारगे ह्यांची रेसिपी शेअर करणार आहे. श्रावण चालू आहे आणि श्रावणामध्ये हे टम्म फुगलेले लाल भोपळ्याचे घारगे व्हायलाच हवेत. तर रेसिपी शेअर करते, ती पूर्णपणे बघून घ्या. मी खूप साऱ्या इथे टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर ना इथे मी एक भोपळ्याचा तुकडा घेतलेला आहे. तो साधारणतः वजन त्याचं असेल पाव किलो. तर असा आपल्याला तो लाल भोपळा असतो ना तसा भोपळा घ्यायचा आहे. तर मधल्या बिया आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याचे चार ते पाच आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि मग जे स्लायसर असतं ना त्या स्लायसरने आपल्याला त्याचं पाठचं जे साल आहे ना ते आरामात काढून टाकायचं आहे. पूर्ण आपण जर भोपळ्याची फोड असताना काढायला गेलो ना तर ते व्यवस्थित निघत नाही, त्याच्यामुळे त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला ते साल काढून घ्यायचे. तर आता इथे पूर्णपणे साल काढून झालेलं आहे. तर त्या प्रत्येक तुकड्याचा मध्यभाग करून मी छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत. तर इथे असे मस्तपैकी छोटे छोटे आपण भाजीला कसे काप करतो ना तसे काप झालेले आहेत. तर एका कुकरच्या भांड्यामध्ये मी ते काप टाकले, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कुकरच्या तीन शिट्या काढून घ्यायच्यात. तर आपण पटकन शिट्टी करून घेऊया कुकरची. तर तीन शिट्ट्या झाल्या की आपण अर्ध्या तासानंतर कुकर उघडून बघायचं आहे. तर काहीसं असं दिसतं. तर आपल्याला काय करायचं ना, एका चाळणीत ते व्यवस्थित गाळून घ्यायचं, सगळं पाणी काढून टाकायचं आणि फक्त एक भोपळाचा जो गर आहे ना तो एका परातीत काढून घ्यायचा. तर नंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मी ना एक जायफळ घेतलेलं आहे, ते थोडंसं किसून घ्यायचं आपल्याला त्याच्यावरती. त्याच्यानंतर थोडीशी खसखस घेतली आहे, खसखससुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि इथे मी पूर्ण एक गुळाची ढेप घेतली आहे, पण ही पूर्ण गुळाची ढेप घालायची नाही आहे. जर आपला शिजलेला भोपळा जर एक वाटी असेल ना तर साधारणतः एक वाटीच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर गूळ मी पहिले सुरीच्या सहाय्याने चिरून घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ मी त्याच्यामध्ये टाकला. आणि गूळ आपल्याला भोपळ्याचा गर गरम असतानाच टाकून घ्यायचा आणि हाताने व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
अजिबात गुळाचे खडे राहिले नाही पाहिजेत. तर हे मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपण ना हळूहळू करून त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊया. तर पहिले मी एक वाटी टाकलेलं आहे, ते पूर्ण आपण एकजीव करून घेऊया आणि त्याच्यानंतर जसं आपल्याला लागेल ना तसं. तर आता मला साधारणतः इथे अडीच ते तीन वाट्या पीठ लागलेलं आहे. तर पूर्णपणे आपण चपातीचं किंवा पुरीचा कसा गोळा मळतो ना तसं आपल्याला व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जे तांदळाचं पीठ असतं ना ते टाकून घ्यायचं आहे. एकदम असं मौसूद पीठ आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जेवढं छान आपण ते पीठ मळू ना तेवढे आपले लाल भोपळ्याचे घारगे खूप सुंदर होणार आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, तर ते मी दहा मिनटं रेस्टसाठी ठेवून देते आणि रेस्ट झाल्यानंतर मग पुन्हा आपल्याला पोलपाटावर घेऊन ते पीठ थोडंसं मळायचं आणि त्याचे गोळे पाडून घ्यायचे आहेत. जेवढे आपण पुरी करतो ना त्या साईजचे आपल्याला त्याचे गोळे पा करून घ्यायचे आहेत. साधारणतः वीस एक तरी आपल्याला ह्याच्यामध्ये भोपळ्याचे घारगे रेडी होतात. तर पीठ न लावताच आपल्याला ते व्यवस्थित असे लाटून घ्यायचे आहेत. काय होतं ना, आपण पीठ लावलं आणि त्याच्यानंतर जर आपण ते लाटले आणि तळताना ते तेलामध्ये गेलं ना तर स्वाद तेवढा चांगला येत नाही आणि सगळं तेलामध्ये पण पूर्ण पिठाचा अंश राहतो. तर मी इथे काय केलं आहे की एक पुरी लाटून घेतली आणि तिला सगळ्या पुऱ्यांचा जो आकार आहे तो समान येण्यासाठी मी ती वाटीच्या साहाय्याने कट करून घेतली. वरून मी मध्यभागी अशी खसखस पेरून घेतलेली आहे. तर अशा मी सगळ्या पुऱ्या इथे रेडी करून घेते. आता आपण पुरी लाटताना कसं करतो, आपल्याला एक एक लाटली की खूप कंटाळा येतो. तर त्याच्यामुळे मी इथे काय केलं आहे, मोठा गोळा घेतलेला आहे आणि एकाच वेळेस मी असे चार त्याच्यातून घारगे पाडून घेणार आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला समजतेच. घारगा फुगण्यासाठी आपल्याला एकदम पातळ कन्सिस्टन्सी नको आहे, तर मीडियम आपलं पुरी असली पाहिजे. तर वाटीच्या साहाय्याने आपण ते चारीही हे करून घेऊया, कट करून घेऊया. त्याच्यानंतर वरती आपल्याला खसखस पेरून घ्यायची आहे. व्यवस्थित हाताने ती थोडीशी दाबायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ती लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी त्याच्यामध्ये पेरून घ्यायचे. तर असे सगळे माझे वीस एक तरी वीस ते बावीस घारगे रेडी झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. तर आता तेल मी खूप गरम केलेलं आहे एका कढईमध्ये. पूर्णपणे तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची आहे. तर आता मी एक घारगा टाकलेला आहे. तर पहिले काय करायचं ना, घारगा टाकला ना की आपल्याला तो एक साईड पूर्ण फुलेपर्यंत त्याच्यावरती आपल्याला तेल घालत राहायचं किंवा तो दाबायचा आहे व्यवस्थित. मग हे बघा, जसा अर्धा फुलला ना त्याच्यानंतर मी तो दाबला, त्याच्यामुळे तो पूर्ण फुलला आहे सुंदरपैकी.
त्याच्यानंतर आपल्याला दुसरी साईड पलटायची आहे. गोल्डन ब्राऊन व्यवस्थित होतो तो. त्याच्यानंतर दुसरी साईडसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर सारखं अलटत पलटत राहायचं नाही आहे, दोनदाच करायचं आहे ही प्रोसेस. आणि सुंदर असा आपला भोपळ्याचा पहिला घारगा रेडी झालेला आहे. तर असे आता मी पटापट सगळे घारगे तळून घेणार आहे. तर खूप सुंदर लागतात आणि श्रावणामध्ये आपण नॉनव्हेज खात नाही मोस्ट ऑफ लोकं तरी, तर असे पदार्थ वेगवेगळे करून खायचे, खूप सुंदर लागतात. तर बघा आता इथे दोन घारगे टाकलेले आहेत, हे पण मस्तपैकी असे टम्म फुगणार आहेत. एक साईड थोडीशी फुगली ना की त्याला दाबायचं, म्हणजे ती व्यवस्थित दुसरी साईड पण फुगून येते. तर बघू शकता इथे किती सुंदर दोन्ही घारगे फुगलेले आहेत. तर एक साईड आता व्यवस्थित अशी तळून झाली आहे, तर ती आपण पलटूया. तुम्ही बघू शकता रंग पण किती सुंदर आलेला आहे. हा गोल्डन ब्राऊन कलरच सुंदर दिसतो एकदम. तर हे सुद्धा आपले दोन घारगे तळून झालेले आहेत. कलर इतका सुंदर आलेला आहे. तसे झटकीपट मी पटापट बाकीचे सगळे सुद्धा तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की सर्विंग डिशमध्ये काढल्यावर ते किती सुंदर दिसतात. आणि एक मी तुम्हाला तो पूर्ण फोडून दाखवते. तर आरपार तुम्ही बघू शकता की किती मस्त टम्म फुगलेला आहे आणि त्याच्यामुळे आतमधलं टेक्स्चरसुद्धा खूप सुंदर आलेलं आहे आणि चवीला तर एक नंबर अफलातून लागतो. तर तुम्हाला ही लाल भोपळ्यांची घारग्यांची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. दिसायलाच इतके सुंदर आहेत की असं वाटतं की आपण ते पटकन घेऊन खावेत आणि चवीलासुद्धा खूप सुंदर झालेले आहेत. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्रावण श्रावण महिन्यात ही रेसिपी नक्कीच झाली पाहिजे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण दिसतायतच इतके सुंदर आणि अफलातून.
तर ही टम्म फुगलेली अशी लाल भोपळ्यांच्या घारग्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघितलं असेल की किती सुंदर असे दिसायला झालेले आहेत आणि चवीलासुद्धा खूप अप्रतिम असे हे घारगे झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूयात मग पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye.